भेट घेतलेली आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही ठाण्यामध्ये आलेला आहात नेमक्या काय शुभेच्छा तुम्ही दिलेल्या आहेत आणि शुभेच्छा व्यतिरिक्त काही राजकीय गप्पा रंगल्या होत्या नाही आता कुठं वेळ आहे आजचा दिवस तर शुभेच्छा जे आहे आणि एकनाथजी सारखा अतिशय दयाळू आणि मनमिळव नेतृत्व या राज्याला कायम राहिलं पाहिजे ज्यांनी दिव्यांग मंत्रालय उभारणीमध्ये मोठा वाटा आणि मोठं संय त्यांचं आहे म्हणून त्यांना शुभेच्छा द्यावं इतकंच कारण पण जी काही नाराजी आता वाढदिवसाच्या ह्याच्यात राजकारण यायला नको हा वाढदिवसाच्या कुणी तुम्ही आम्ही एकमेकाला देत राहतो त्याच्यामुळं मला वाटते राजकीय दृष्ट्या ही भेट नाही आहे वाढदिवसाच्या निमित्त भेट आहे भावी आयुष्यात गेलेल्या जे काही पद आहे ते पुन्हा आले पाहिजे पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावे आहे तुमची काय हरकत नाही अधिक चांगलं होईल मुख्यमंत्री गव्यासह इचल निश्चितच भाऊ आपण तर म्हटलं मी अशा प्रकारे अजून देखील दिसतो इकडे मनोजरंगे पाटील यांचा आंदोलन सुरू वेळ तर सुरेश जैसे वारंवार त्या सरकारने 4 दिवस हट संजय रावत असे देखील म्हणत आहेत मनोजरंगे यांचं जे उपसर कधी आहे ते मागे टाकण्यासाठी इदर्शसला पुढे केलं आहे अगदी बरोबर अगदी बरोबर आहे म्हणजे टाळवरची लोणी खाणारी जी अवलाद आहे ते सरळ सरळ इथे दिसतं आणि इतका मोठा घातपात सुद्धा त्यावर डावपायचं डावपेच करून पुन्हा वेगळा डाव, डाव, डाव मांडण्याचा प्रकार सुरू आहे तो महाराष्ट्राला जातेच ठरू शकतो हे तर निश्चितच आहे सर एकाला दूसरी बाजू भक्कम करने का प्रयत्न या प्रकरण होता है सर आपने जिस तरीके से जुगाड़ को लेकर अनेक सेलिब्रिटी लगातार जुगाड़ का ऐड करते जा रहे हैं सचिन तेंदुलकर को भी आपने जिस तरीके से कहा था कि भीख पेटी में दूंगा प्रत्येक गणेश उत्सव में रखे लेकिन अब सेलिब्रिटी कहीं रुकने का नाम नहीं ले रहे लगातार दिग्गज सेलिब्रिटी भी इस जुगाड़ के ऐड में आते जा रहे हैं अभी आगे हम एक रणनीति करेंगे उसके बारे में क्योंकि कल भी एक नागपुर में आत्महत्या हुई एक विद्यार्थिनी ने उसके जुगार के अंदर आ, इनकी ऐड देख कर ही उन्होंने उस गेम में आ, वो इन्वॉल्व हुई थी और उसके कारण ही उसकी आत्महत्या हुई है तो देखते आगे उस तरह से किस तरह से आगे जाना चाहिए सर भाव एक विरोधाटी तुम्हें आवाज़ उठा लगा मात्रा के नाव लेते हैं काय झालं का सार्वत्रिक भावना ज्या आहे राजकारणी लोकांच्या आणि तुमच्या पण त्या सामान्य प्रति प्रामाणिक राहिल्या नाही लुटणारा जो आहे लुटणारा कोण आहे ते महत्त्वाचं ठरतं आणि लूट जर सामान्य माणसाची होत असेल तर त्याला कदर कुठं आहे तुमच्या न्यूज चॅनलवर अजूनही सहा महिने झाले दिव्यांगांना पगार नाही तुम्ही ब्रेकिंग केली का सहा महिने झाले एम आर मजुरांना मजुरी भेटली नाही तुम्ही कधी ब्रेकिंग केली का सहा महिने झाले मजुराची मजुरी सहा महिन्यापासून भेटत नसाल ज्याचा हातावर पोट आहे तो जगत कसा असेल जाणीव संपली आहे तुमची संपली राज्यकर्त्याची पण